हगवणीच्या प्रकरणानंतर आयपीएस अधिकारी jalinder supekar यांच्या भ्रष्टाचाराची उदाहरणं आता बाहेर येत आहेत. jalinder supekar यांनी अमरावती कारागृहामध्ये बंदिस्त कैद्याच्या जामिनासाठी पाचशे कोटी रुपये मागितले असा गंभीर आरोप करणारी याचिका वकील nivritti karad यांनी केली आहे. पुण्यामधील सावकार nanasaheb gaikwad आणि त्याचा मुलगा ganesh gaikwad हे दोघे पत्नीच्या छळाच्या आरोपावरून गेली काही वर्ष तुरुंगामध्ये आहेत आणि या गायकवाड यांच्या जामिनासाठी सुपेकरने पाचशे कोटी रुपये मागितल्याची तक्रार वकील कराड यांनी केलेली आहे. गायकवाड याच्या वकिलाने केलेल्या दाव्यानुसार jalinder supekar तुरुंग उपमहानिरीक्षक असताना एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला अमरावतीच्या कारागृहामध्ये आले होते आणि तिथे त्यांनी गायकवाडला पाचशे कोटी रुपये जामिनासाठी मागितल्याचा आरोप गायकवाड याच्या वकिलांनी न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या याचिकेच्या माध्यमातून केलेला आहे. आयपीएस jalinder supekar यांच्या मुजोरीचा अजून एक नमुना समोर आलाय. कैद्याला पाचशे पन्नास कोटी मागताना मदत न करणाऱ्यांना सुपेकर यांनी निलंबित केलेलं आहे. कैदी nanasaheb gaikwad यांचे वकील nivritti karad यांनी हा आरोप केलाय. सुपेकरांनी सात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना निलंबित केल्याचं सुद्धा nivritti karad या वकिलांनी म्हटलंय. अतिरिक्त अधीक्षक भारत भोसले, वरिष्ठ तुरुंगाधिकारी कमलाकर मिरासे यांना निलंबित करण्यात आलं. कैद्याला पाचशे कोटी रुपये मागत असताना मदत न करणाऱ्यांना सुपेकर यांनी निलंबित केलेलं होतं. यामध्ये वैद्यकीय अधिकारी राजोतकर, तुरुंग अधिकारी राजेंद्र राठोड यांचा सुद्धा समावेश आहे. हवालदार उल्हास ठाकरे, महिला शिपाई सरोदे हिच्यावरती सुद्धा सुपेकरांनी निलंबनाची कारवाई केली. प्रतिनियुक्तीवरच्या संघमित्रा शेळकेंना सुद्धा सुपेकर यांनी निलंबित केलं होतं. तुरुंग महानिरीक्षकपदी असताना jalinder supekar यांनी ही मुजोरी केली आहे. या नऊ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना निलंबित करत असताना कुठलंही ठोस कारण दिलं नसलं तरीही या सर्वांना nanasaheb gaikwad या चौऱ्याहत्तर वर्षीय कैद्याला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या torture करण्याची दिलेली जबाबदारी पार पाडली नाही म्हणूनच निलंबित करण्यात आलं असाही आरोप केला जातोय. तर एकूणच या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी mandar gonjari आणि rajat vashisht या दोघांकडून आपण अधिकची माहिती घेणार आहोत. मात्र त्याआधी सुपेकरांच्या विरोधामध्ये याचिका करणारे वकील nivritti karad यांनी एबीपी माझाशी बोलताना काय म्हटलंय बघूयात.
मी सुरुवातीपासून या केसेसमध्ये काम पाहतोय गायकवाडांचे.
हा हम्म
एकंदरीत या संपूर्ण केसेसमध्ये जे पहिल्या रिमांडपासून सुपेकर असतील किंवा अमित गुप्ता असतील यांनी बराच त्यांच्या कस्टडीमध्ये <clears throat> रिमांडमध्ये असताना बऱ्याच जी काही रिकव्हरी आहे त्यामध्ये बी बराच भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी बरेच लॉकर असतील बँकेचे किंवा गोल्ड असेल किंवा कॅश असेल याच्यामध्ये बी बरंच जप्ती करते वेळेला यांनी एक शंभर दीडशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार त्यावेळेला केलेला आहे.
हम्म हम्म
त्याच्यानंतर जे आरोपी आहेत नानासाहेब आणि ganesh gaikwad यांना येरवडा जेलमधनं अमरावतीला त्यांनी वर्ग करण्यात आलेला आहे आणि वर्ग केल्यानंतर ते jalinder supekar जे आहेत ते जेलचे उपमहानिरीक्षक असताना त्यांनी साधारणतः दोन हजार चोवीस मध्ये ते amravati jail ला त्यांची व्हिजिट केली असता त्यांनी तिथं जाऊन त्यांना धमकावून जेलमध्ये त्यांना मारहाण करून असं सांगण्यात आलं ganesh gaikwad आणि नानासाहेब गायकवाडांनी तिथं त्यांना धमकावून त्यांच्याकडनं एक चारशे ते पाचशे कोटी रुपयाची त्यावेळेला तिथं धमकावून ते तिथं डिमांड केलेली आहे.
हम्म हम्म. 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 हम्म.
आणि यांनी डिनाय केला असता तिथील काही कर्मचारी होते जेलमधील, काही मिराशी आहेत, कोणी भोसले आहेत, की त्या लोकांना सांगितलं की तुम्ही यांना torture करा आणि तुम्ही जर नाही torture केलं तर ह्या संबंधित लोकांना सुपेकरांनी सस्पेंड केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
सहा पाच ते सहा लोक आहेत अमरावतीच्या जेलमध्ये, या लोकांना त्यांनी सस्पेंड केलेलं आहे. आणि ह्याची petition आम्ही दोन हजार चोवीस मध्ये नागपूर खंडपीठामध्ये फाईल केलेली आहे.
बरं, जामीन कसा काय ते मिळवून देणार होते पाचशे कोटी रुपये घेऊन?
मी तुम्हाला ह्याच्यामधनं ह्या प्रकरणामधनं बाहेर काढून देतो, हे सर्व मीच केलेलं आहे, आम्हीच केलेलं आहे, मी संबंधित पुढच्या व्यक्तींना बोलतो आणि ह्या प्रकरणातून मी तुम्हाला बाहेर काढून देतो आणि नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्याच प्रकरणामध्ये नानासाहेब गायकवाडावरती साधारणतः दोन हजार तेवीस मध्ये जेलमध्ये एक वार करण्यात आलेला होता.
हम्म.
एक सोलापूरचा कैदी होता, त्या कैद्यांनी त्यांच्या गळ्यावरती एक पत्र्यांनी वार करण्यात आला होता, त्यांच्या गालावरती.
हम्म. हम्म.
तसा एफ आय आर आम्ही तिथं दाखल केलेला आहे, त्या पोलिसांनी दाखल केलेला आहे.
आणि याविषयी बोलत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत mandar gonjari आहेत पुण्यावरून, तर नागपूरवरून rajat vashisht हे सुद्धा आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. सुरुवातीला मंदारकडे जाऊयात. मंदार, आपण एकूणच पाचशे कोटी रुपये कैद्यांकडून मागितल्याचं समोर आलेलं आहे. हा मुजोरीचा आणखी एक नमुना आपण बघतोय. आणि दुसरं म्हणजे या कैद्यांना जे torture करणार नाहीत अशा नऊ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांनी काढून टाकलेलं आहे, निलंबित केलेलं आहे. मंदार.
खरं तर हा आरोप आहे, या आरोपाची चौकशी होण्याची गरज आहे आणि आरोप एका आरोपाच्या वकिलांनी केलेला आहे हे पण आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायला हवं.
हम्म.
नानासाहेब गायकवाडची पार्श्वभूमी देखील आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायला हवी.
हम्म.
jalinder supekar यांच्यावरती अतिशय गंभीर आरोप आहेत. गेले काही दिवस आपण पाहतो आहोत त्यांच्या दोन भाच्यांना शस्त्र परवाना त्यांनी दिला, त्याचबरोबर पुण्याच्या इतिहासात जेवढे शस्त्र परवाने याआधी कधी देण्यात आले नव्हते तेवढे शस्त्र परवाने या jalinder supekar यांच्या कालखंडामध्ये देण्यात आले, त्यांच्या काल इथल्या टेन्युअरमध्ये देण्यात आले, असे अनेक आरोप आहेत. हा जो आरोप आहे तो हे jalinder supekar तुरुंग उप उपमहानिरीक्षक होते, पुण्यामध्ये जरी ते असले तरी त्यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार होता नागपूरचा, छत्रपती संभाजीनगरचा आणि नाशिकचा. पुण्यात बसून या तिन्ही इतर विभागांचे कार्यभार ते पाहत होते आणि त्याच अनुषंगाने जेव्हा ते अमरावतीला गेले तेव्हा त्या ठिकाणी नाना गायकवाड आणि त्याचा मुलगा ganesh gaikwad, जो पुण्यातील एका छळवणुकीच्या गणेश गायकवाडच्या पत्नीच्या त्या ठिकाणी बंदिस्त आहे, त्याला या jalinder supekar यांनी पाचशे कोटी रुपये किंवा त्यांचे वकील म्हणाले साडेपाचशे कोटी रुपये मागितले.
हम्म. हम्म.
हा अतिशय गंभीर आरोप आहे.
हम्म, हम्म.
तशा प्रकारची याचिका नागपूरच्या खंडपीठामध्ये आहे, त्यामुळं याची चौकशी होणार का हा भाग महत्त्वाचा आहे, कारण तुरुंगामध्ये हा सगळा प्रकार झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर torture चा देखील आपण आपण आरोप सांगतो आहोत या आरोपीच्या वकिलांकडून, आणि त्यामुळं निलंबन जर काही अधिकाऱ्यांचं झालं असेल तुरुंग प्रशासनामधल्या तर याची देखील चौकशी होणार का हे बघावं लागेल.
हम्म.
यामिनी.
अगदी. आपण रजत यांच्याकडे जाऊयात. रजत, आपण बघतोय की आतापर्यंत नऊ अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना निलंबित केलं असा सुद्धा nivritti karad या वकिलांचा आरोप आहे. या संदर्भातली माहिती.
नक्कीच जो आरोप nivritti karad यांनी केलेला आहे त्या आरोप आरोपामध्ये तथ्य आहे, कारण नऊ अधिकारी आणि कर्मचारी जे होते अमरावती तुरुंगातील त्यांचं निलंबन झालेलं होतं आणि त्या संदर्भातील काही तक्रारी जी आहेत त्या आता समोर यायला लागलेल्या आहे. जे नऊ अधिकारी आणि कर्मचारी होते त्यांना तुरुंगामध्ये कैदेत असलेले जे nanasaheb gaikwad आणि त्यांचा मुलगा ganesh gaikwad आहे यांना मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या torture करण्यात यावं अशा पद्धतीचे काही मौखिक निर्देश जे आहेत ते तुरुंग प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या कनिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिले होते. मात्र या कनिष्ठ कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी ते निर्देश पाळले नाही आणि nanasaheb gaikwad यांना वरिष्ठांच्या अपेक्षेप्रमाणे torture केलं नाही, त्यामुळे या नऊ लोकांना निलंबित करण्यात आलं अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो nanasaheb gaikwad यांचे जे वकील आहेत ॲडव्होकेट nivritti karad यांनी केलेला आहे आणि अमरावतीमध्ये अशा नऊ जणांना निलंबित करण्यात आले होते हे पण एक तथ्य आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे नक्कीच या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होणं गरजेचं आहे. खरं पाहिले तर jalinder supekar यांची जी अमरावती तुरुंगातील भेट होती आणि त्या भेटीदरम्यान एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी ते गायकवाड पिता पुत्रांना त्या तुरुंगामध्ये भेटले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी दोघांना धमकावलं, तुम्ही तुरुंगातून केसेस लढू नका अशा पद्धतीचा त्यांना त्यांच्यावर दबाव आणल्याचा त्या याचिकेमध्ये नमूद करण्यात आलेला आहे.
हम्म.
आणि दबाव आणताना त्यांना पाचशे पन्नास कोटी रुपये पाचशे कोटी रुपये जर तुम्ही दिले तर तुम्हाला या संपूर्ण प्रकरणातून बाहेर काढतो असं jalinder supekar यांची मागणी होती असा आरोप या याचिकेमध्ये करण्यात आलेला आहे.
हम्म.
खरं पाहिलं तर सध्या ही याचिका जी आहे ती नागपूर खंडपीठासमोर प्रलंबित आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे टप्पे आतापर्यंत पार पडलेले आहे.
ठीक आहे. अगदी रजत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे हे आरोप सध्या होताना दिसत आहेत. आता बघूयात या सगळ्या आरोपांमधून शेवटी आता सुनावणीच्या नंतर नेमकं काय समोर येतं. मंदार, तुमचेही आभार.